श्री स्वामी समर्थ. थोडासा पाऊस पडला की मुलांची काहीतरी चटपटीत खाण्याची डिमांड चालू होते. तर आज होता रविवार आणि त्यातल्या त्यात पाऊस देखील पडलेला आहे, म्हणून एकदम झटपट इथे सँडविच बनवलेलं आहे. सुरुवातीला मी फक्त पुदिन्याची चटणी बनवून घेतली आणि इथे ब्रेड लावून घेतले. आता बटर देखील शिल्लक नव्हतं, तर दुधावरची साय घेतली आणि त्याच्यावरचं लोणी इथे दोन तीन चमचे काढून घेतलेलं आहे. आता सगळ्या ब्रेडला मी लोणी लावून घेतलं, त्याच्यावरती पुदिन्याची चटणी लावली आणि बारीक कापलेला कांदा लावला. हा कांदा देखील मी हातानेच कट केलेला आहे आणि याच्यावरती टोमॅटोचे स्लाइस लावले. कांदा आणि टोमॅटो दोन्हीवरती थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता दुसऱ्या ब्रेडला मी इथे लावलेला आहे शेजवान चटणी, रेडीमेडच शेजवान चटणी त्याला लावलेली आहे. आणि बटाटे देखील मी वाफवून घेतलेले होते. बटाटे कापून उकडून घेतले म्हणजे ते पटकन उकडून झाले आणि त्यातील एक तुकडा इथे किसून टाकलेला आहे. आणि त्याच बटाट्यावरती मी थोडंसं मीठ आणि काळी मिरी टाकलेली आहे आणि एकावर एक असे दोन लेअर तयार केलेले आहेत. आणि तिसऱ्या ब्रेडलासुद्धा इथे पुदिन्याची चटणी लावलेली आहे आणि वरती देखील तो ब्रेड लावलेला आहे. आता या ब्रेडला खालून बटर लावलेलं नव्हतं म्हणून त्याला बटर लावून घेतलेलं आहे. बघा सगळीकडून बटर लावलं आणि सँडविच बघा किती छान तयार झालेलं आहे. इथे काकडी, शिमला मिरची काहीच मी घातलेलं नाही किंवा तुम्ही स्वीटकॉर्न असतील तर तेही घालू शकता. आता माझ्याकडे काही अवेलेबल नव्हतं, परंतु सँडविच तर खायचे होते म्हणून असे सँडविच केलेले आहेत. आता सँडविचच्या भांड्याला देखील खालून बटर लावलेलं आहे, कारण सँडविचच्या खालच्या ब्रेडला आपण बटर लावलेलं नव्हतं, वरतून बटर लावलेलं आहे म्हणून वरतून भांड्याला बटर लावलं नाही. आता याच्यामध्ये दाबून थोडासा असा सँडविच बसवला आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून याला दोन्ही साईडने एक एक दीड दीड मिनटं भाजून घेतलं आणि असा थोडासा ओपन करून बघायचा, समजतो आपल्याला सँडविच किती भाजलेला आहे. आपल्याला किती ब्राऊन आवडतो किंवा किती खरपूस भाजलेला आवडतो तसा भाजून घ्यायचा आणि सँडविच काढून घ्यायचा. तर मी ते सँडविच काढलेलं आहे. मुलं वाट बघत होती, कॅमेरा घेऊन देखील तेच उभे होते आणि तेच शूट करत होते. आता सँडविच कापून घेतलेला आहे. असे मी फक्त चारच सँडविच बनवले, कारण ब्रेड देखील थोडेसे शिल्लक होते. आता हे कापून घेतलेले आहेत आणि वरती माझ्याकडे प्रोसेस चीज होतं ते इथे मी किसून घातलेलं आहे. मोझरेला चीज असेल तर ते घातलं तरी चालेल किंवा सँडविचच्या आतमध्ये देखील चीज घातलं तरी चालेल. बघा आता चीजचा एक क्यूब मी घेतलेला आहे आणि तो किसून घातलेला आहे. किती छान आपलं झटपट सँडविच तयार झालेलं आहे. खूप टेस्ट याची भारी आली होती. मुलं किचनमध्येच सँडविच ट्राय करण्यासाठी आले.
गरम आहे ग.
तुम्ही देखील ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.